महापालिकेच्या आयुक्तांनी घेतला सोलापुरातील सीसीटीव्ही फुटेजचा आढावा. सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून I C C command and control centre येथे महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली.
Snow Music Studio.
यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त Shashikant Bhosale, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, वाहन अधीक्षक नागनाथ मेंढगुळे, संगणक विभागाचे प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.
शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणे कामी Integrated command and control सेंटरच्या नियंत्रण कक्ष येते.
Snow Music Studio.
स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सीसीटीव्ही सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरणाच्या कामकाजाची पाहणी आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले.
Snow Music Studio.
Smart city योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही, एलईडी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणीपुरवठा वितरण प्रणाली व स्काडा प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारी नोंद करून घेण्यात येत आहेत.
Snow Music Studio.
तसेच यावर एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे. या ठिकाणी नागरिकांकरता सोलापूर मनपाकडील पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचं एकत्रीकरण करण्यात आलं आहे.
Snow Music Studio.
या नियंत्रण कक्षामध्ये स्काडा प्रणालीचं नियंत्रणही ठेवण्यात आले असून त्याचे कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखणे कामी शहरातील तीनशे पोलीस सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत.
Snow Music Studio.
पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहे. तसेच गुन्ह्याचा तपास कामी ही यंत्रणा सीसीटीव्ही फुटेजची मदत होत आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने एकशे नव्वद घंटा गाड्यांच्या मार्फत शहरातील एकूण एकशे सत्तर मार्गावरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या मार्गाचे गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आले असून त्याची देखरेख या integrated command and control सेंटरमधून होत आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
तसेच यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल इथे विविध विभागाचे कामकाज अधिक परिणामक करणे तसेच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक सूचना यावेळी दिल्या.
Snow Music Studio.